हार्दिक अभिष्ट चिंतन. आयुष्यात तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी मिळो आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीयुत डॉक्टर दरबारसिंग गिरासे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर दरबारसिंग गिरासे मित्र परिवार, धुळे, जवाहर ग्रुप, धुळे. स्वातंत्र्य दिनाच्या समस्त धुळे जिल्ह्यातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेतले विद्यार्थी वेगवेगळ्या भारतीय सर्वजातीय धर्माच्या वेशभूषेत येऊन राष्ट्रीय एकात्मता दर्शवण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय वाणी सर यांच्या हस्ते भारत मातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच इंग्रजी माध्यमाच्या इन्चार्ज छाया करणकाळ मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचा विद्यार्थी, सिनियर केजीचा विद्यार्थी तोकीर रजा याने देशभक्तीपर गीत सादर केले व चौथीचा विद्यार्थी योगीराज करणकाळ याने स्वातंत्र्य दिनावर भाषण केले. यावेळी स्नेहा जगदाळे व माधुरी कोळपे या शिक्षिकेने सूत्रसंचलन केले. तसेच शाळेचे पालकवर्गमधून रेखा महाजन यांनी आपले शाळेविषयी व शिक्षकांविषयी सुरेख शब्दात मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळेचे इन्चार्ज छाया करणकाळ मॅडम तसेच शिक्षिका गांगुर्डे मनीषा, जोशी नेहा, चौधरी तेजल, काळे राखी, शिंदे श्रद्धा, जगदाळे स्नेहा, मराठे पल्लवी, रुकैया अन्सारी, कोळपे माधुरी इत्यादी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदुराज देसले, मुख्य संपादक लोकमैत्री सुनील उदीकर, उपसंपादक वेदांत पाटील, उपसंपादक समाधान देसले, संपादक राजेंद्र देवरे, निवेदिका पूनम बेडसे, व्यवस्थापक रमेश शिरसाट, धुळे, नंदुरबार, नाशिक.